नमस्कार माझ्या सर्व स्वामी भक्तांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ मंत्राचा आपल्या जीवनात काय प्रभाव होतो. श्री स्वामी समर्थ हे नाव फक्त नाव नाही, हे आहे एक अनंत शक्ती, एक अदृश्य पाठिंबा आणि एक अनुभवाने सिद्ध झालेली कृपा. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा विशेष प्रभाव, तो मंत्र कसा जपावा आणि त्याचे भक्तांवर झालेले चमत्कारी परिणाम. तर आपण पहिल्यांदा मंत्राची ओळख करून घेऊ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारला की मनात एक वेगळीच ऊर्जा तयार होते. हा मंत्र म्हणजे एक प्रकारची ध्यानधारणा आहे. तो ज्या श्रद्धेने जपला जातो त्याच श्रद्धेने तो परिणाम दाखवतो. हा मंत्र उच्चारला की संकट दूर होतात, मन शांत होतं आणि जीव विश्वासाने भरून जातो. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की हा मंत्र म्हणजे चालतं बोलतं रक्षण चक्र आहे. मंत्र का प्रभावशाली आहे हे जाणून घेऊ. या मंत्राचे प्रत्येक अक्षर म्हणजे चैतन्य आहे. श्री म्हणजे लक्ष्मी समृद्धी, स्वामी म्हणजे आत्मविश्वास, संरक्षण आणि आधार, समर्थ म्हणजे समर्थ शक्ती जी अशक्यालाही शक्य करते. हा मंत्र तुम्हाला आंतरिक शक्ती देते, अडचणीमध्ये आशेचा किरण दाखवतो आणि अशक्य मनाला समर्थ बनवतो. मंत्र जपण्याची योग्य पद्धत कोणती आहे ते जाणून घेऊ. जर तुम्ही या मंत्राचा पूर्ण प्रभाव अनुभवायचा असेल तर रोज सकाळी वा संध्याकाळी शांत बसून 108 वेळा हा मंत्र जपावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ध्यानस्थ बसावं. हातात रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ असावी. डोळे मिटून मन स्थिर करून मंत्राचा जप करावा. भक्ताचे खरे अनुभव काय काय आले? हा मंत्र जपल्यावर भक्तांचे खरे अनुभव काय असते हे आपण जाणून घेऊ. एका भक्ताने सांगितलं, मी मानसिक तणावात होतो, रोज मंत्रजप सुरू केला, एका महिन्यात माझं आयुष्य बदललं. एका दुसऱ्याच भक्ताने सांगितलं, माझं घर विकत नव्हतं, मंत्राच्या कृपेने 10 दिवसात घर विकलं. तिसऱ्या भक्ताने सांगितलं, माझं अपंग मुलगा बोलायला लागला. ज्या दिवशी मी स्वामी समर्थाचा नामजप सुरू केला. हे हे अनुभव आहेत, कोरे शब्द नाहीत. हे श्रद्धेचे, भक्तीचे आणि कृपेचे जिवंत पुरावे आहेत. मंत्र जपण्याचे फायदे आपण जाणून घेऊ. मनात भीती असेल तर ते निघून जाते. आर्थिक अडचणी कमी होतात. घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. शरीर आणि मन दोन्ही आरोग्यदायी राहतं. संकटातून मार्ग सापडतात. हा मंत्र म्हणजे भक्तीसाठी संजीवनी आहे. मंत्र जपा आणि अनुभव. आजपासूनच सुरुवात करा. रोज 10 मिनिटे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. श्रद्धा आणि संयम ठेवा. स्वामी समर्थ तुमच्या जीवनात नक्की प्रगट होतील. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुमचं ऐकतो, मी पाहतो आणि मीच तो वेळेनुसार कृपा करतो. योग्य वेळ आली की स्वामी कृपा करतात. फक्त नामस्मरण करा, बाकी मी करीन, असं स्वामी समर्थ म्हणतात. संपूर्ण मंत्र आपण उच्चारू. शांत बसून डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तुम्ही हे करून बघा, मन किती शांत आणि प्रसन्न वाटतं.